लांब लांब धरा की माईकवाले, इकडे या. माईक लांब द्या, जवळ माईक धरला की मग आवाज येणार वेगळा.
अरे पुरीच तोंड दिसून झाले.
मॅडम, तुमच्या मोबाईलमध्ये फोटो काढा जरा.
नमस्कार, आमच्या शाळेचे नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोंजवडे.
उचलू का?
आपण आम्ही येथे पथनाट्य सादर करणार आहोत.
मी धरतो. मी लेवलचा करतो.
पथनाट्याचे नाव सारे शिकूया पुढे जाऊया हे आहे. पथनाट्यात सुरुवात करीत आहोत.
इथं घेऊया का?
सर्व ग्रामस्थांनी यावे.
मी भाग्यश्री दिलीप जरग, मी या पथनाट्यात पाटलीनबाई आहे. नमस्कार, माझे नाव स्मिता मिलिंद पाल. मी यात असाक्षरतेचे पात्र घेतलेले आहे. सर्वांना नमस्कार, माझे नाव संग्राम आहे.
गायकवाड.
या नाटकात मी निरीक्षक आहे. नमस्कार, माझे नाव निरंजन आहे. मी यात शिक्षक आहे. नमस्कार, माझे नाव आहे आयुष. मी ह्याच्यात पोस्टमॅन आहे. नमस्कार नमस्कार, मी यात आहे राजू दुकानदार.
तिथं बघायला जावा, तिकडे जावा, त्या बाजूला उभा राहा, त्या बाजूला जावा, उभं राहा, जावा.
नमस्कार, माझे नाव समिधा भोसले. मी यात डॉक्टर आहे.
हे कट्टा घेऊया, कट्टा दिस.
हा, माईक धरायला तिथं उभे राहा फक्त.
बस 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 बस.
समर्थ, माईक धरायला जावा. माईक
Postman
फिरायचं गोल गोल, तिकडे जायचं, माणसांच्याकडे जायचंय.
postman
ए माणसं आहेत तिकडे बी जायचं.
postman postman postman
ऐ पोस्टमन, तिकडे जावा, तिकडे तिकडे माणसं आहेत, मागणं जावा, वायर तिडा पडेल.
postman postman postman
तिडा पडला त्यांना उचलून नेणार आहे.
ए त्या बाजूला जावा की अजून माणसं तिकडे बसली की तुमचं पत्रा असेल तर देतो म्हणायचं.
खाली
असल्यावर वरनं माईक घ्या, वायर वायर तिकडून घ्या की बाजून,
जा फिरवीन माझ्या गाडीवर. वळ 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 वळ.
postman postman
तिकडे जावा त्या बाजूला.
अरे आम्हाला कळते घरी.
बरं असू द्या, चला. हा
postman
ते बाजू कर रे बाबा.
थांबा थांबा, चालू आहे चालू आहे.
तुमच्या आले का?
इकडची
इधर.
पाय फिरवा की मागे, हे माणसांच्याकडे हे दाखवा, तिकडे जावा, जागा बदला, जावा की तिकडून इकडे आमचं घ्या, तिकडे माणसं उभा आहे.
सरांचं पण घेऊया.
खाली बघा, खाली जावा तिकडे. हा, एकाच मायकाला बोला, कारण ते मग शिट्टी मारेल.
ए थांब की थांब की, बस बस बस.
सुरू करा,
देखो कॅमेरामॅन
माईक त्याच्या हातात दे. हा
कोणाचं पत्र आलं या? तुमच्या लेखाचं. मला एवढं वाचून देतील का? नाही नाही, मला खूप काम आहे.
इकडे दाख.
मला एवढं वाचून देतील? नाही नाही, मला खूप काम आहे. बर.
म्हातारे, आपल्या लेकाचं पत्र आले या.
बघू. अरे देवा, मला ते वाचताच येईना. तुम्ही असं तुम्ही असं करा, आपल्या पाटलीन.
इथे ये रे, शूटिंग करणारा प्रवीण तुझ्याकडे दिलंय, तू जबाबदारी सांभाळली.
पाटलीन बाई, मला एवढं पत्र वाचून देताल का?
अरे पत्र राहू दे बाजूला, आधी घर आपला वाडा केवढा घाण झालाय तेवढा साफ करून घे.
धरा की धरा की प्रवीण, अरे तुझ्याकडे जबाबदारी दिली.
यार रे हा बे.
अर्जुन दोघ जण फिरवा.
हां, खाली ठेव, खाली ठेव. असं आणि सोड सोड, तू फिरवू नको.
हा तोपर्यंत दुसरं. हा
इकडे दाखव, इकडे दाखव. नको इकडे.
हम्म सांग जा दिदे, बोल की बोल की, तोपर्यंत झाडलोट करा.
अरे आपला किती वाडा घाण झालाय तेवढा साफ करून घे.
बरोबर नाही दाखवलं. याच्याकडे दाखव, दाखवतो तुम्ही राजू लोकात बरोबर.
झालंय का मग? पत्र वाचा तेवढं.
अरे जेवढी वाड्याच्या बाहेर पोते आहेत तेवढी वाड्यात आणून ठेव.
त्यांच्याकडे माहिती बस मॅडम.
घ्या घ्या घ्या. खोकं घे, खोकं नेऊन तिकडे ठेवायचं त्या बाजूला.
संध्या.
नावाची पाटी दिसू दे तिकडे जाऊ दे, त्या बाजूला नावाची पाटी तिकडे धरा उलटी.
अरे इथं तोंड दिसणार नाही, इथं तोंड दिसणार नाही, तोंड दिसणार, तोंड दिसणार पाहिजे सगळ्यांना.
हा ठेवा तिथं.
अरे तू फिरू नका, मी आहे की.
अरे मला गावात खूप काम आहे, मी गावात जाऊन येते.
मला एवढं पत्र वाचून देताल का?
खाली ठेव, खाली ठेव.
नाही.
एवढं बस.
मला वेळ नाही.
तिकडे चल, तिकडे चल.
म्हातारे, पाटलीन बाईंनी पण वाचून दिलं नाही.
खाली बघू.
शे नाही शे नाही, पुढे जावा की
हो हो,
होय, मग आता तुम्ही असं करा, आपल्या गावातल्या राजू दुकानदाराकडे जावा.
शूटिंग तिकडे माणसं आहेत तिकडे त्या साईडला
जा जा जा, पुढे पुढे जा. मॅडम जाऊ.
राजीभाऊ, मला एवढं पत्र वाचून देताल का? नाही, मला खूप काम आहे. मला एवढं पत्र वाचून देताल का?
सगळी माणसांच्याकडे फिरवायचं.
मॅडम
नाही, मला खूप काम आहे.
तिने मी नाही
राजीभाऊ ही म्हणाली, मी पत्र नाही वाचून देत.
होय, आता मग काय करायचं? असं करा, तुम्ही आपल्या गावातल्या डॉक्टरीन बाईकडे जावा. बर.
होय, हे फिरू. हा
डॉक्टरीन बाई, एवढं पत्र वाचून देताल का?
नाही, मला खूप पेशंट तपासायचे आहेत.
बर.
तिने बी नाही. कसं येतं का शूटिंग?
डॉक्टरीन बाईंनी पण पत्र वाचून नाही दिले.
मग आपण आज असं करता की आपल्या गावातल्या गुरुजींकडे जाता.
गुरुजीकडे, गुरु गुरुजीकडे बघायचं.
अहो, कसं आहे ना केलं? आम्हाला एवढं पत्र वाचून देचाल का? अहो, तुमचा मुलगा जर शहीद झाला.
अरे नाही ते. नाटक नाटक नाटक. थांब की, शेवटचं पटाव घेते प्रयोग. झाले अजून एक.
चला या पुढचं प्रेझेंटेशन पुढचं करा एकदम पुढे येऊन ना. झालं, आपण शिक्षण घेतलं.
तर ब्रेक करून डबल घे, डबल कर.
नाही नाही, चालू राहा जरा. पॉज करा, पॉज करा, पॉज करायचं म्हणजे थांबवायचं काय असतं. हां ए पुढं
आमचा मुलगा शहीद झाला याचे दुःख झाले आहे, पण आम्हाला लिहिता वाचता येत नाही याचे देखील दुःख
अरे तिकडे दाखव तिकडे.
तिकडे मुला माणसांच्याकडे तोंड करा की.
झाले आहे.
माणसं कुठं बसलीत तिकडे त्या साईड.
सर्व म्हणून म्हणून म्हणतो सर्वांनी शिकलं पाहिजे.
भाऊ पण आहे की. अरे इकडं ह्यांच्याकडे पण फिरू की तरी.
सारे शिकूया, पुढे जाऊया. सारे शिकूया, पुढे जाऊया.
साक्षर.